राष्ट्रमंत्र्यांचा राजीनामा, राष्ट्रमंत्र्यांचा राजीनामा, या महायुती सरकारमधल्या नेत्यांचा राजीनामा. महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा, महाराष्ट्र चालवणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा, अरे जुगार खेळणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा, अरे बाया नाचवणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा, पैसे खाणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा, अरे भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा, जुगार खेळणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा, बाया नाचवणाऱ्या मंत्र्याचा, डान्स बार चालवणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा. सरकारचा राजीनामा.
अरे मद्यचोर सरकारचं करायचं काय?
सगळ्यांनी हात वरती करा.
मद्यचोर सरकार.
सगळ्यांनी हात वरती करा. सगळे सगळे हात वरती.
बोला छत्रपती.
कलंकित करणारे मंत्री, एक पत्ते खेळतो, दुसरा आईच्या नावाने बाया नाचवतो, तिसरा पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूममध्ये ठेवून म्हणतो बापाचा पैसा आहे. हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत. चौथा खानदेशातला गुलाबी महाजन आणि ट्रॅपचा संबंध असणारा महाजन, यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. मागच्या 8-10 दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे विरोधी पक्षनेते विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं, काही परिणाम झालेला नाही. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, काही परिणाम झालेला नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा, महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या दरबारात आलेलो आहोत.
जे आता नंतर नवीन मंत्री येतील त्यांचेही चांगले असतील याची काय गॅरंटी आहे?
असं आहे, नालायकापेक्षा कमी नालायक ठीक आहे.
आणि त्याची गॅरंटी कोण घेईल?
दगडापेक्षा आम्हाला गॅरंटी, आम्ही कोणाची तरफदारी गॅरंटी देण्याकरता आलो नाही. ज्यांनी महाराष्ट्राचं नाव कलंकित केलं, आमच्या आया बहिणींची इज्जत रस्त्यावर डान्स बारमध्ये नाचवली, अशांना द्या. जर शिवछत्रपती असते तर आज यांचा कडेलोट केला असता, टकमक तो करून लोटून दिला असतं.
Thank you.